बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. जमीन व्यवहार रद्द करण्याचा अर्ज फेटाळण्यात आलाय, त्यामुळे आता बेचाळीस कोटी रुपये भरा असे आदेश दुय्यम निबंधकांनी दिलेले आहेत. जमीन व्यवहार रद्द करण्यासाठी Parth Pawar यांच्याकडून अर्ज करण्यात आलेला होता, मात्र हा अर्ज आता फेटाळण्यात आलाय. अमेडिया कंपनीकडून कॅन्सलेशन डीड कागदपत्र करण्यासाठी दुय्यम निबंधकांकडे हा अर्ज करण्यात आला होता, मात्र या निबंधकांकडून संबंधित अर्ज फेटाळण्यात आलाय. Stamp Duty पूर्ण भरल्याशिवाय अर्ज स्वीकारता येणार नाही असं म्हणत हा अर्ज फेटाळून लावण्यात आला. त्यामुळे आता Parth Pawar यांना पूर्ण म्हणजे बेचाळीस कोटी रुपये Stamp Duty भरावी लागण्याची शक्यता आहे. दरम्यान महसूल मंत्री बावनकुळेंनी यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
बेचाळीस कोटी रुपये पुणे व्यवहार प्रकरणी भरावे लागणार आहे. या संदर्भात महसूल मंत्री म्हणून काय सांगाल?
मी तेच सांगतो की प्राथमिकदृष्ट्या स जे सकृत दर्शनी आम्हाला आढ आढळलं त्यावर आम्ही कारवाई केली, गुन्हे दाखल केले. आता चौकशीमध्ये जे जे काही येईल, महिनाभरात चौकशी पूर्ण होणार आहे आणि चौकशी अंती जे जे काही त्यामध्ये दिसेल ते आम्ही आमचं सरकार करेल. देवेंद्रजींनी, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
तर जमीन व्यवहार प्रकरणी दोषींवर कारवाई होणारच, कुणाला सोडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. Parth Pawar यांच्या जमीन व्यवहार घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे आदेश दिलेत. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणारच, कुणालाही सोडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान ज्यांना एफ आय आर कळत नाही तेच काहीही आरोप करतात असा टोला त्यांनी विरोधकांना लगावलाय.
त्यांनी दोन्ही पक्षांनी ही रजिस्ट्री रद्द करावी अशा प्रकारचा अर्ज केलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांना जे पैसे भरावे लागतात, कारण रजिस्ट्री रद्द करायची असेल तरी पैसे भरावे लागतात, त्यामुळे त्या संदर्भातली नोटीस त्यांना इश्यू झालेली आहे. त्यामुळे पुढची कारवाई जी काय ते होईल. पण हे जरी झालं तरी देखील जी काही क्रिमिनल केस दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही. त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल. यासोबत एक पॅरलल इन्क्वायरी जी चाललेली आहे ए सी एसच्या अंतर्गत एक कमिटी आम्ही केलेली आहे, त्याच्याही अंतर्गत सगळी चौकशी करून एक महिन्यामध्ये त्याचा अहवाल आम्ही घेऊ. त्याच्यामध्ये याची किती व्याप्ती आहे, अजून कोण कोण याच्यामध्ये आहेत या संदर्भातली सगळी माहिती मिळेल आणि मग त्यानुसारच पुढची कारवाई ही केली. असं आहे की या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, दोन जणांना अटक केलेली आहे. सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल, कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही.
हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतो आहे याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत. सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकाधिक बोलणं योग्य ठरेल.
दरम्यान Parth Pawar यांच्या जमीन घोटाळ्यासंदर्भात मोठी माहिती समोर आली आहे. जमीन विकणारे शीतल तेजवाणी नवऱ्यासह फरार आहेत. मुंढवा आणि डेरीची शासकीय जमीन विक्री प्रकरणामध्ये ते आरोपी आहेत. असं असताना जमीन विकणाऱ्या शीतल तेजवाणी नवऱ्यासह फरार असल्याची माहिती मिळतेय.